राजे शिवशंभूंच्या पराक्रमाची, रंगरूपाच्या सौंदर्याची, मांगल्याच्या रांगोळीची आणि पारंपरिक वेशभूषेची याच अनोख्या जल्लोषाने रंगत वाढली तमाम मंचरकरांची. मंचर शहरवासियांच्या कलागुणांना वाव देण्यासाठी जिव्हाळा परिवार मंचर शहर, देवेंद्रशेठ शहा फाउंडेशन आणि रजनी प्रकाश फाउंडेशन यांच्या संयुक्त विद्यमाने वार्ड क्रमांक 1 ते 6 साठी व संपूर्ण मंचर शहरासाठी विभागून भव्य किल्ले स्पर्धा, रांगोळी स्पर्धा आणि पारंपरिक वेशभूषा स्पर्धा आयोजित केली गेली असता या स्पर्धेमध्ये मंचर शहरामधून तरुण मुले, कार्यकर्ते, युवक युवती आणि माता भगिनींनी सर्वांनीच उत्स्फूर्त सहभाग घेऊन या स्पर्धेची शोभा विशेषत्वाने वाढवली आणि ज्याची सर्वजण आतुरतेने वाट पाहत होते असा भव्य दिव्य असा 7 लाख बक्षिसांनी सजलेला पारितोषिक वितरण सोहळा मान्यवरांच्या, स्पर्धकांच्या व तमाम मंचरकरांच्या उपस्थितीत मोठ्या उत्साहाने पार पडला. या बक्षीस वितरण सोहळ्याची रूपरेषा अगदी थोडक्यात सविनय सादर. मंचर येथील शिवगिरी मंगल कार्यालयात हा बक्षीस सोहळा आयोजित करण्यात आला होता. महिला भगिनी, ग्रामस्थ, कार्यकर्ते यांच्या उपस्थितीने हॉल संपूर्णपणे गजबजून गेला होता. मान्यवरांचे आगमन झाले असता त्यांच्या शुभास्ते प्रथमतः श्री गणेश पूजन करण्यात आले. मान्यवरांमध्ये राष्ट्रीय ग्रामीण विकास केंद्राच्या संचालिका मान्य पूर्वाताई वळसे पाटील, शरद सहकारी बँकेचे अध्यक्ष मान्य देवेंद्रशेठ शहा, भीमाशंकर सहकारी साखर कारखान्याचे विद्यमान चेअरमन मान्य बाळासाहेब बेंडे, पुणे जिल्हा परिषदेच्या सदस्या मान्य अरुणाताई थोरात, सौ सुषमाताई, सौ अश्विनीताई घोडेकर आणि तमाम स्पर्धेचे पर्यवेक्षक, कार्यकर्ते उपस्थित होते. गणेश पूजनानंतर छत्रपती शिवाजी महाराजांच्या प्रतिमेचे पूजन करण्यात आले. मान्यवर व्यासपीठावर विराजमान झाल्यानंतर प्रथम प्रास्ताविक सुहासदादा बाणखेले यांनी केले. त्यानंतर उपस्थित मान्यवरांचा यथोचित सन्मान, स्वागत सत्कार करण्यात आला. तसेच या स्पर्धेचे परीक्षण करणाऱ्या तमाम परीक्षकांचा सन्मान करण्यात आला. सौ अरुणाताई थोरात यांनी आपल्या मनोगतातून तब्बल 8 ते 9 महिन्यानंतर असा हा अनोखा सोहळा मंचरकरांसाठी एक आनंदाची पर्वणीच ठरली असेल असे मत व्यक्त करून या स्पर्धेच्या तमाम आयोजक संयोजकांचे आभार व्यक्त केले. भीमाशंकर सहकारी साखर कारखान्याचे विद्यमान चेअरमन माननीय बाळासाहेब बेंडे यांनी आपल्या मनोगतातून साहेबांचा वाढदिवस असो, दिवाळी पाडवा असो, देवेंद्रभाई मंचरकरांसाठी या तालुक्यासाठी नेहमीच सांस्कृतिक कार्यक्रमाची पर्वणी आणत असतात आणि या लॉकडाऊनमुळे, कोरोनाजन्य परिस्थितीमुळे निर्माण झालेल्या असुरक्षित भावनेला या विविध स्पर्धांच्या आयोजनामुळे त्यांनी पुन्हा एकदा प्रत्येकाच्या मनात एक उत्साह चेतवला आहे.
सकाळचे ज्येष्ठ पत्रकार DK Walse Patil यांनी आपल्या मनोगतातून कोरोना काळात नामदार साहेबांनी आणि देवेंद्र शेठ शहा यांनी या तालुक्यात राबविलेल्या अद्भुत नियोजनातून आणि सेवा सुविधेमधून कोरोनावर कशा पद्धतीने या तालुक्याने मात केली याचा मागोवा घेतला. पराग उद्योग समूहाचे सर्वेसर्वा शरद सहकारी बँकेचे अध्यक्ष माननीय देवेंद्र शेठ शहा यांनी आपल्या मनोगतातून कोरोनाच्या भीतीने आपल्या समाजशील सामाजिक जीवनाला एक तडा दिला आहे, हे पुन्हा सुरळीत करण्याचा प्रयत्न करीत असताना नामदार साहेबांच्या मार्गदर्शनाखाली उचललेलं हे एक पाऊल आहे. मंचरकरांनी यात घेतलेल्या उत्स्फूर्त सहभागामुळे या स्पर्धेचे स्वरूप तमाम कार्यकर्त्यांच्या साहाय्याने आगामी काळात नक्कीच भव्य दिव्य करण्याचा आपला मानस आहे, असे नमूद केले. राष्ट्रीय ग्रामीण विकास केंद्राच्या संचालिका माननीय पूर्वाताई वळसे पाटील यांनी आपल्या मनोगतातून मागील काही महिन्यांच्या काळात आपण सर्वजणच कोरोनाच्या या संकटाला धैर्याने तोंड दिले आहे. या काळात झालेला कोणताही सण असो, उत्सव असो, तितके आत्मीयतेने आपल्याला नक्कीच साजरा करता आला नाही. कित्येक दिवसांनी आपण एकमेकांना असे एकत्र पाहत आहोत. आज पुन्हा सर्व दुःखांवर मात करून आपण साऱ्यांनी या आयुष्याला पुन्हा नवी सुरुवात केली आहे, हे आपल्या सहभागातून, उत्साहातून स्पष्टपणे जाणवत आहे. आपल्या प्रत्येकात किती कल्पकता, हुन्नर आणि नाविन्यता सामावलेली आहे हे या स्पर्धेच्या माध्यमातून आणि स्पर्धकांच्या कलाकुसरीतून दिसून आले. नक्कीच यापुढेही आपल्याला असे व्यासपीठ मिळत राहणार, अशी ग्वाही पूर्वाताई यांनी दिली. तदनंतर ज्याची सर्वजण आतुरतेने वाट पाहत होते असा बक्षीस वितरणाचा कार्यक्रम सुरू झाला. प्रथम वार्ड क्रमांक 1 ते 6च्या किल्ले रांगोळी आणि पारंपरिक वेशभूषे स्पर्धेमध्ये विजेते ठरलेल्या स्पर्धकांना बक्षिसांचे वाटप करण्यात आले. विशेष म्हणजे या स्पर्धेमध्ये पारंपरिक वेशभूषेमध्ये सहभागी झालेला शिवरायांचा मावळा ही वेशभूषा साकारणारा सोहम शिंदे याने थेट वेशभूषेमध्ये पारितोषिक घेतले आणि आपली कला मान्यवरांच्या पुढे सादर केली. राजमाता जिजाऊ यांची वेशभूषा साकारणाऱ्या पायल खेबडे हिने आपली कला मान्यवरांपुढे सादर करत पारितोषिक स्वीकारले. तदनंतर मंचर शहरासाठी स्वतंत्र आयोजित केलेल्या भव्य दिव्य अशा पारितोषिकांचे वितरण करण्यात आले. यामध्ये fridge, washing machine, LED TV, Kohinoor चक्की अशा विविध बक्षिसांचा समावेश होता. नक्कीच या स्पर्धेमुळे तमाम मंचरकरांच्या आनंदामध्ये वाढ झाली असून अनेक महिन्याच्या असणाऱ्या ताणतणावातून मुक्ती मिळवून जोश, जल्लोष, उत्साह संचारला गेला असे म्हटले तर वावगे ठरणार नाही. या कार्यक्रमाच्या समाप्तीनंतर सर्वांनी स्वादिष्ट सुरुची भोजनाचा आस्वाद घेतला. धन्यवाद.
Audio Jungle.